अत्यंत महत्त्वाचे, चणकापुर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सातत्याने मुसळधार पाऊस पडत असल्याने चणकापुर धरणातून सहा हजार आठशे सत्तर क्युसेस पाणी नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आवश्यकता भासल्यास टप्प्याटप्प्याने विसर्ग वाढवण्यात येईल. तरी याबाबत गिरणा नदीकाठच्या गावांना सूचित करण्यात येते की नदीपात्रातील चलमालमत्ता, चीजवस्तू, वाहने, पशुधन, शेती अवजारे व इतर मनुष्य उपयोगी संसाधने सुरक्षित स्थळी स्थलांतरित करावी. नदीपात्रात अजिबात कोणीही प्रवेश करू नये. कुठलीही जीवित व वित्त हानी होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी, सतर्क राहावे असा इशारा प्रशासनाने आवाहनद्वारे केलेले आहे. तरी नागरिकांना पुन्हा एकदा विनंती आणि सतर्कतेचा इशारा देण्यात येतो की कृपया कोणीही नदीपात्रात प्रवेश करू नये, जीवित व वित्त हानीपासून सावध राहावे, सतर्क राहावे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.